आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी अर्धा पावशेर मटकी घेतली. ती मी छान 4 ते 5 पाण्याने धुवून घेतली आहे स्वच्छ. आता त्यामध्ये मी ॲड करणार आहे हळद आणि थोडं मीठ. आता पाणी टाकून त्याला 2 शिट्ट्या काढून घेऊयात. तर यामध्ये मी पाणी ॲड केलं. आता आपण याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊया. आता आपली मटकी 2 शिट्ट्या काढून तयार झाली आहे, शिजून घेतली आहे तिला. आता आपण तिला फोडणी देऊया. त्यासाठी साहित्य आहे. आता मी इथला घरचा ओला मसाला घेतला, धने पावडर, जिरा पावडर आणि सुहानाचा चिकन मसाला घेतला थोडासा, कांदा, मिरची, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता. आता आपण त्याला फोडणी देऊया. प्रथम मोहरी टाकू, तेल गरम करून घेऊया. मोहरी, जिरा, लसूण, हिरवी मिरची, कांदा, आता याला छान बदामी कलर येईपर्यंत तळून घेऊया. आपला कांदा आता तळून झालेला आहे. बघा छान कलर आला. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता,
ये बाळा इकडे.
आता आपण टोमॅटो ॲड करू. मसाले छान तेल सुटेपर्यंत तळून घेऊया. आपण मटकी शिजताना थोडंसं मीठ आणि हळद ॲड केली होती, त्यामुळे आता हळद ॲड करायची नाही, मीठ पण थोडंसं टाकायचं. आता बघा मसाल्याला छान तेल सुटत आहे. तेल सुटलं. आता आपण याच्यामध्ये शिजलेली मटकी ॲड करू.
थोडं गरम पाणी ॲड करायचं. गरम पाण्याने भाजीला चव छान येते. आपण मटकी शिजताना अगोदर थोडंसं मीठ ॲड केल्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं अंदाज बघून. बस, आता आपली मटकीची रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. भाजीला छान कलर आला आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर सोप. तर आपण ही भाजी आता चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतो.